नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Usacha Ras. गाण्याचं नाव आहे उसाचा रस. तर हे पूर्ण गाणं लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kiran Vartha आणि sakshipagi. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे जयेश कदम. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे कैलास वनगा, रोशन अडगा आणि विशाल ब्रदर स्टुडिओ. लिरिक्स आहे Hemant Madha. सिंगर आहे Hemant Madha आणि sanjanaravte. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं माढा म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.